आता तुमच्या हातामध्ये सर्वांच्या संख्यांचे कार्ड आहेत, बरोबर? आणि या कार्डवर संख्या अक्षरात आहेत का अंकात आहेत? अक्षरात, बरोबर. आणि आता तुमच्याजवळ जे मी संख्या दिलेल्या आहेत ते एकसष्ट ते सत्तर आहेत, बरोबर? हा. तुझ्या हातामध्ये काय?
एकसष्ट,
एकसष्ट. ओम, तुझ्या हातामध्ये काय आहे?
पासष्ट, बासष्ट,
बरोबर. तुझ्या हातामध्ये काय आहे रिया? बासष्ट. विद्या, तुझ्या हातामध्ये काय आहे?
त्रेसष्ट, चौसष्ट,
शाबास. तुझ्या हातामध्ये रे श्रेयन? ओके. घेणार आहोत त्या खेळामध्ये तुम्हाला सर्वांना गोल धावायचा आहे. आम्ही इकडे बँजो वाजवणार आहे ना रे? कोण कोण वाजवणार आहे? हा, आमची मुलं वाजवतील. ते वाजवायचं थांबले की तुम्ही देखील थांबायचं. पण कसं थांबणार तुम्ही? क्रमाने. कसे थांबणार? छान,
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर.
जोरात. छान. एकसष्ट ते सत्तर तुमच्याजवळ सर्व- सर्वांजवळ संख्या आहेत, बरोबर? मुलांनो, आता जो मी नंबर सांगेल त्याआधीच फक्त तुमचं संख्या कार्ड, अक्षर कार्ड दाखवायचं आहे. हा त्या. ओके, तयार तुम्ही सर्वजण? सदुसष्ट, सत्तर, सहासष्ट, एकोणसत्तर, चौसष्ट, बासष्ट. छान.